नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या ग्रहपरिवर्तनामुळे मेष राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपल्या समस्या कमेंटच्या माध्यमानं माझ्यापर्यंत आपण पोहोचवू शकतात. त्याच पद्धतीनं खाली स्क्रीनवरती नंबर आहे, आपल्याला जर आपल्या जन्मकुंडलीच्या संदर्भात काही समस्या असेल तर तुम्ही त्या नंबरवरती फोन करून आमच्या टीमशी बोलून माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात आणि आपल्या शंकेचं समाधान मिळवू शकतात. मित्रांनो, ह्या मार्च महिन्यामध्ये बरेच ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. सात मार्च याच दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. पुढे पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह परत आपलं राशी परिवर्तन करेल आणि तो मेष राशीमध्ये येईल. आणि महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये येईल. मग ज्या वेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात त्यावेळेला या सजीव सृष्टीवरती त्यांचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. <clears throat> प्रथम स्थान, ज्याला आपण लग्न भाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा कुंभ राशीमध्ये येणार आहे. म्हणून ज्या वेळेला हा ग्रह आपलं राशी परिवर्तन करेल पंधरा मार्चला, पहिले पंधरा दिवस, दुसरे पंधरा दिवस, यामध्ये विशिष्ट असे वेगवेगळे परिणाम आपल्याला जाणवतील. विशेष करून सारासार विचार करता काय परिणाम जाणवेल? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या धंदा आपण काही व्यवसाय सुरू केलेला होता, ज्यामध्ये आपल्याला अपयश येत होतं, अनेक प्रयत्न करून झाले, त्यात काही मार्ग आपल्याला सुचत नव्हते, ते मार्ग सुचण्याचा योग या मार्च महिन्यात आलेला आहे. याचबरोबर लग्नेश ज्या वेळेला लाभात जातो त्यावेळेला मनासारखी संतती आपल्याला प्राप्त होते.
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, तो इस बारे में आप
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी, इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था, उस विषय को पूरा करने के उनके जो विचार थे वो आज पूरे हो रहे हैं।
ऐसे ऐसे लीजिए, मूर्ति आएगा। ऐसे ऐसे, हाँ हाँ, मूर्ति भी आएगा, अच्छा आएगा। हाँ, थोड़ा कैमरामैन को भी लीजिए एक बार। हाँ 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 हाँ, कामाख्या मंदिर को लीजिए। हाँ, थोड़ा ऑडियंस को ले लीजिए।
और गणेश्वर शास्त्री द्रविड़ जी ने माध्यान्ह का अभिजीत मुहूर्त निकालकर भगवान प्रभु रामचंद्र की प्राण प्रतिष्ठा का जो मुहूर्त निश्चित किया गया है वो बहुत ही दिव्यदायक है।
हाँ, फिर से लीजिए। हाँ हाँ, ऐसे लीजिए, अभी ठीक है।
जब प्रभु रामचंद्र जी अपने इस मूर्ति की प्राण प्रतिष्ठा के समय में जो पंचतत्व है उनके मंत्रों द्वारा जब पंडित लोग वहां पे उनका आवाहन करेंगे, तब धर्म की बहुत अच्छी तरह से जो धर्म खत्म होने को जा रहा था, हिंदू धर्म के ऊपर अनेक संकट आ रहे थे, वो सब दूर होके धर्म की संस्थापना हो जाएगी। धर्मशास्त्र में गीता में ऐसा कहा गया है कि जब जब धर्म के ऊपर संकट आता है तब तब साधु संत अवतार लेते हैं। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। भगवान जो है धर्म की संस्थापना कर देते हैं, लेकिन जब साधु संत ये उस धर्म की सेवा करते हैं, उसका रक्षण करते हैं, वैसे ही हमारे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र जी मोदी ये कोई साधु संत से कम नहीं है, क्योंकि साधु संत वस्त्र धारण करने वाले यही हो सकते हैं, ऐसा नहीं है। उनका कार्य भी साधु संतों वाला अगर होगा तो धर्म की निश्चित प्रतिष्ठापना होगी। ये सब पूरे भारतवासियों के लिए, यही नहीं पूरे विश्व के लिए बहुत आनंदित है। सभी देवताएं भी इस तरह से आनंदित हो गई है कि आज बाईस तारीख को ये अयोध्या में होने वाला प्रभु रामचंद्र जी का प्राण प्रतिष्ठा का ये दिव्य महोत्सव बहुत आनंद से होगा और सबका कल्याणदायक होगा।
जी पराक्रमी, यशस्वी असते. जमीन धंद्यामध्ये म्हणजे जे लोक खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात या लोकांसाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. <clears throat> तसेच जे शेतकरी बांधव असतील, शेतीशी निगडीत जे लोक असतील ते जे काही शेतीच्या संदर्भात उत्पन्न घेतील त्यामध्ये भरघोस असं उत्पन्न त्यांना लाभेल. त्यामुळे त्यांचा हा या महिन्याचा काळ अतिशय आनंदाचा आणि सुखावह जाईल.
द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा एकादश स्थानामध्ये स्थित आहे. मग मित्रांनो, वाहन घेण्याचा योग, चांगले वस्त्र, फिरायला जाणं, मित्रांकडनं आर्थिकतेची प्राप्ती, मोठ्या लाभांचे योग, उच्च असा काही व्यापार उद्योगधंदा कपड्याच्या संदर्भातला असेल, लेदर, पर्स, पॉकेट, बेल्ट, चपलांचे, शूजचे व्यवसाय, चमड्याच्या संदर्भातला काही असेल, आकर्षण करून घेणारा रंगसंगती, हिरे जवाहरत, याचबरोबर धान्याचा व्यापार, कडधान्य, याचबरोबर आयुर्वेदिक काष्टा औषधी यांसारख्या विषयामध्ये मेष राशीच्या लोकांना या महिन्यात संपूर्णतः चांगला लाभ पाहायला मिळेल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय आणि तृतीयेश हा बुध ग्रह लग्नस्थानामध्ये स्थित झालेला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये तृतीयेश जर पराक्रमस्थानात असेल तर याला कर्तृत्व असा योग म्हटला जातो. स्वतःच्या कर्तृत्वावरती पुढे जाणे, यश मिळाल्यामुळे मागे वळून पाहण्याचा योग येत नाही. परंतु हे सगळं करत असताना आपले बहीण भाऊ, आई वडील यांनाही आपल्याबरोबर ठेवा, त्यांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप लाभदायक आहे. चतुर्थ स्थानामध्ये ज्याला सुखस्थान असं म्हणतो, मग या महिन्यामध्ये वास्तुयोग पण उत्तम आहे. सुखाचा जे वृद्धकाळाकडे झुकलेले लोक आहेत, वयस्कर, यांच्यासाठी आरोग्य या महिन्यामध्ये चांगला असेल. डॉक्टरकडे जाण्याचे योग अत्यंत कमी असतील. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा व्ययस्थानामध्ये चौदा मार्च या दिवशी विराजमान झालेला आहे. मग ज्या वेळेला मित्रांनो पंचमेश व्ययामध्ये विराजमान होतो, आपले मुलं किंवा आपण स्वतः शिक्षणासाठी परदेशामध्ये विदेशामध्ये जातो किंवा राहतं गाव सोडून दूर जे गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये जावं लागतं आणि शिक्षण परिपूर्ण होतं, त्याचा एक मनस्वी आनंद आपल्याला अनुभवायला आणि पाहायला मिळत असतो. संततीचे योग अतिशय उत्तम आहे. खूप काळापासनं डॉक्टरी इलाज केले, दैवी भौतिक आध्यात्मिक उपाय केले, संतती योग येत नव्हता, तर संतती होण्याचा योग आहे. संतती चांगल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतल्यामुळे, उपाय चांगला मिळाल्यामुळे गर्भधारणा होण्याचे योग स्त्री जातकांना या महिन्यामध्ये मेष राशीच्या जाणवतात.
षष्ठाला रोगाचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुधदेवता हा लग्नाला स्थित झाला आहे. पशुपालनामध्ये यश, शत्रूंवरती विजय मिळवणारा हा योग आहे मित्रांनो. मातुल घराण्याकडे, मामाकडे राहायला जाण्याचा योग, मावशीकडनं मदत होणे, आर्थिक गोष्टींची प्राप्ती होणे यांसारख्या सुखाची रेलचेल घेऊन आलेला हा योग आहे. सप्तमाला वैवाहिक सुखाचं स्थान संबोधलं जातं. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा एकादश स्थानाला स्थित झाला आहे. मैत्री विवाह, प्रेमविवाह, आपली जी सासूरवाडी असते श्रीमंत, सासऱ्याची आर्थिक मदत, सासूचं सहकार्य किंवा आपल्या पत्नीकडील लोकांकडनं आपल्याला व्यापारासाठी, उद्योगधंद्यासाठी मदत. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, असे योग असेल मग आपण बळजबरी करू नये. कष्टावरती पण आपण यश विश्वास ठेवावा. ते लोक जर सक्षम असेल तर मदत घ्या, अन्यथा तुम्ही त्यांना त्रास द्याल, इरिटेट कराल तर ते दुःखी लोक त्रास देऊन आपण कोणाचे बळजबरीनं जर घेतलं तर आपण जीवनामध्ये सुखी राहू शकत नाही. घरातील स्त्री ही नेहमी प्रसन्न असावी, त्यावेळेला घरातील कर्तृत्व पुरुषाचं कल्याण होत असतं. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळदेवता हा एकादश स्थानाला स्थित झालेला आहे. जमिनीच्या आर्थिक व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात लाभ, अग्नीपासनं गाडी धंद्यापासनं जपावं. ज्यांची केमिकलची कंपनी आहे अशा लोकांनी थोडीशी आपली काळजी घेतलेली बरी. आपल्या कामगारांना काही सूचना आपण वेळेवर केल्या पाहिजे, कसं वागावं, कसं राहावं, कामाकडे कसं लक्ष द्यावं. थोडं त्यांच्या आरोग्याचीही काळजी आपण जर घेतली तर त्या लोकांची मनस्थिती चांगली असते. नाहीतर मग नुसतं आपण काम करून घेतोय तर त्यांना त्रास, मानसिकता त्यांची स्थिर नसते आणि त्यामुळे ते त्रासाला बळी पडतात आणि मोठं संकट उद्भवत असतं. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा लग्नस्थानाला स्थित झाला आहे. मागेही काही अनेक व्हिडिओजमध्ये मी सांगितलं आहे की गुरुदेवता जोपर्यंत भाग्याचे मालक आणि लग्नात आहे सरकारी नोकरी देतातच आणि देतील पण ते तुम्हाला. अध्यात्मावरती मोठी निष्ठा राहील तुमची. दशमामध्ये मकर राशी आहे. स्वामी शनिदेवता हा एकादश स्थानामध्ये गेल्यामुळे व्यवसाय धंद्यामध्ये मोठ्या प्रमाणाचे लाभ, उद्योगधंद्यामध्ये नवीन कार्याची सुरुवात, कंपनीचे युनिट वाढणे, कामगार वाढणे, कामाचा लोड वाढणे आणि काम परिपूर्ण करणे यामुळे आर्थिक स्थिती अतिशय बळकट होण्याचा योग आहे. एकादश स्थानामध्ये मंगळ, शुक्र, शनी हे ग्रह आहेत. शनी महाराज स्वराशीमध्ये आहे. राजकारणामध्ये आढळ असं पद, पक्षांतर करण्याचा योग मेष राशीच्या लोकांचा, त्याच्यातनं त्यांना यश प्राप्ती, चांगल्या लोकांची मदत या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतील. द्वादश स्थानामध्ये सूर्य आणि राहू येथे योग एकत्र येऊन बसतात आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा प्रथम स्थानामध्ये आलेला आहे.
मानसशास्त्रीय दृष्ट्या अशा योगाला सिद्ध पुरुषाचे लक्षणं म्हटलंय. कीर्तियोग पण या योगाला म्हटलेलं आहे. विवाह परदेशात होणे, परदेशातील व्यक्ती आपल्या जीवनात येणे. आणि एक अजून विशेष अशी गोष्ट नोट करून घ्या मेष राशीच्या लोकांनी, आपली मुलं जर मेष राशीचे असतील तर यांना चुकीची संगत लागण्याचं, कारण की पंचमेशाचा मालक सूर्य राहू सूर्य हा राहू ग्रहांनी युक्त झाला आहे. त्यांना व्यसन लागणे, वाईट लोकांच्या आहारी जाणे, त्यातनं ते फसणे असे योग अनुभवायला मिळतील. म्हणून आपण ती काळजी मुलांची घेतलेली बरी. आपल्यासाठी शुभ रंग हा पांढरा आहे. आपल्यासाठी शुभ अंक हा तीन आहे. आपल्यासाठी अशुभ रंग ह्या महिन्यामध्ये काळा आहे. त्याच पद्धतीने आपण शुभ दिवस या संपूर्ण महिन्यासाठी दोन तारीख, तीन तारीख आणि बारा तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी पंचवीस आणि सव्वीस तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करा. ओम हनुमते नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.